हे क्रिस्पी चीज कॉर्न बॉल्स बघा आहे ना, बाहेरून मस्त कुरकुरीत दिसतंय आणि आतून आ हा हा काय चीज बोलत आहे. तर असं भरपूर चीज घातलेला आज आपण चीज कॉर्न बॉल्स बनवलेला आहे. आणि अशा वस्तू लहान मुलांना तर अतिशय आवडतात. तर माझ्या मुलाची ही डिमांड होती, बऱ्याच दिवसांपासून तो म्हणत होता की चीज बॉल्स बनव. म्हटलं थांब रे जरा पाऊस पडू दे, मस्त कॉर्न मिळू दे आणि मग कॉर्न घालून आपण हे क्रिस्पी बॉल्स बनवूया. तर म्हणूनच आज मी हे क्रिस्पी चीजी कॉर्न बॉल्स बनवत आहे. हे चीज कॉर्न बॉल्स खायला तर खूप अप्रतिम लागतात, पण ह्याची जी प्रोसेस आहे ना, कृती जी आहे ती पण अगदी सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली अगदी टेम्पटिंग आणि मुलांना आवडणारी ही रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. मोठा नसेल तर मीडियम साईजचे दोन बटाटे घ्या आणि हे उकडून घ्यायचे आहे. तर बटाटा हा उकडलेला आहे आणि याचे साल काढून घेऊ. आता याला आपण छान मॅश करू, अगदी छान मॅश करायचा आहे. आता हे बघा बटाटा छान मॅश करून झाला. आता इथे मी एक पूर्ण कॉर्न घेतला, म्हणजे मका, मका घेतला आहे, कणीस घेतलेला आहे आणि त्याला हा कच्चाच आहे, याला बॉईल वगैरे आपण अजिबात केलेला नाहीये. आता याचे साल काढू आणि हे जे दाणे आहे ना हे काढून घेऊ. तर या पद्धतीने मी दाणे काढून घेत आहे किंवा कट करून घेत आहे. याला मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही, म्हणजे याचे दाणे काढायचे मग त्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं असं करायचं नाही. या पद्धतीने इथे जसं मी दाखवत आहे त्या पद्धतीने हा कॉर्न घ्यायचा आणि बारीक बारीक याला चिरून घ्यायचं, जसं मी इथे दाखवत आहे. तर आपल्याला या चीज कॉर्न बॉल्समध्ये ना खूप मोठे मोठे मक्याचे दाणे नको किंवा खूप अशी बारीक पेस्ट पण नको. जर आपण मिक्सरला याला थोडंसं ओबडधोबड करायला गेलं ना तर मग ते जास्तच बारीक होतात आणि किंवा ते खूप असं ओलं होतात, म्हणून मी या पद्धतीने केलं आहे. तुम्ही पण इथे जसं मी दाखवलं आहे ना त्याच पद्धतीने हे बारीक करा. त्यानंतर मी शिमला मिरची पण छान बारीक चिरून घेतली. आता हे दोन्ही पण छान बारीक झालेलं आहे. आता हे जे कुस्करून ठेवलेला बटाटा होता ना त्यामध्ये हे घालून घेऊ. आता यामध्ये सगळ्यात आधी चवीपुरतं मीठ घालू. अर्धा चमचा मी इथे मीठ घातलेला आहे. अर्धा चमचा काळी मिरी पूड घातली आहे, म्हणजे थोडीशी काळी मिरी मी थोडी कुटून घेतली ती यामध्ये घातली. यामध्ये थोडे चिली फ्लेक्स घालू. तर अंदाजे अर्धा चमचा मी इथे चिली फ्लेक्स घातले आणि अर्धा चमचा ओरेगॅनो किंवा मिक्स हर्ब मिळतात ना ते घालायचे किंवा पिझ्झा सीझनिंग वगैरे मिळतं ते घातलं तरी चालेल, तर ते पण अर्धा चमचा यामध्ये घालायचं आहे. आणि दोन टेबलस्पून मी यामध्ये कॉर्नस्टार्च घातला आहे. सुरुवातीला एक टेबलस्पून घातलं आणि नंतर जसं लागेल, जर आपल्याला वाटत असेल गरज पडेल तर मग परत एक चमचा घालायचा आहे. आता हे छान मिक्स करू. आता हे जे आपण बाइंडिंगसाठी कॉर्नस्टार्च घातलेलं आहे ना याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, कारण बटाट्याला किती पाणी आहे त्याच्यावरती पण ते डिपेंड आहे. आणि यामध्ये मी दोन ते तीन चमचे ब्रेडक्रम घातलेला आहे आणि आता हे सगळं हाताने छान मिक्स करून घेऊ.
हे बघा, इथे जे मी प्रमाण सांगितलं ना ते अगदी योग्य आहे, त्यामुळे व्यवस्थित आपले हे आता बॉल्स तयार होत आहे. तर आता याचे छोटे छोटे गोळे करू आणि याला असं या पद्धतीने प्रेस करू. मध्ये मस्त भरपूर चीज घालू. इथे आपल्याला जो पिझ्झा चीज येतो किंवा मॉझरेला चीज येतो ना, जो मस्त पुल होतो, जो स्ट्रेची होतो, तो यामध्ये घालायचा आहे. प्रोसेस चीज किंवा जे क्यूब्समध्ये येतात ते घालायचं नाहीये. तर इथे ही काळजी घ्यायची आहे. जर नसेल तर तुम्ही प्रोसेस चीज घातलं तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण मग याच्याने छान चीज पुल होतो म्हणून. मग हे घालून मध्ये याला छान बाजूनी पूर्ण पॅक करायचं, जसं आपण पुरण वगैरे भरतो ना त्या पद्धतीने पूर्ण ते भरून वरून पॅक करायचं. आणि हे बघा, याच पद्धतीने मी सगळे हे चीज बॉल्स तयार करून घेते. हे बघा, झाले ना मस्त आपले चीज बॉल्स तयार आहे. आता आपल्याला याला सर्वात आधी याला कॉर्नस्टार्चमध्ये म्हणजे एका मी वाटीमध्ये थोडंसं कॉर्नस्टार्च घेतलं दोन टेबलस्पून, त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून पाणी घातलं आणि ती छान एक स्लरी तयार केली. यामध्ये आपल्याला हे सगळ्यात आधी गोळे डिप करायचे आहे, त्याला ती स्लरी, ते जे पीठ आहे ते छान लागलं पाहिजे आणि त्यानंतर या ब्रेड क्रम्बमध्ये याला घोळवायचं आहे आणि छान घोळवून व्यवस्थित पॅक करायचं. तर हे बघा, या पद्धतीने सगळे चीज बॉल्स तयार करून घेऊ. सगळे चीज बॉल्स मी तयार करून घेतले. आता आपल्याला याला तळायचं आहे. तळताना तेल छान गरम असायला पाहिजे आणि कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला हे तळायचे आहे. सुरुवातीला जेव्हा आपण हे तेलामध्ये घालतो तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आणि थोडा त्याला रंग आला किंवा तो असा छान कडक झाला ना की त्यानंतर मीडियम गॅसवरती हे तळून घ्यायचं आहे. आणि हे बॉल्स घातल्या घातल्या लगेचच तेलाला पलटवायचं नाही किंवा याला पलटवायचं नाही. याला छान थोडा वेळ दोन ते तीन मिनिटं असंच ठेवायचं आणि त्यानंतर याला सावकाश पलटवायचं आहे आणि मीडियम गॅसवर हे मस्त cheese balls, cheesy corn balls तळून घेऊ. हे बघा, या पद्धतीने मी सगळे हे चीज कॉर्न बॉल्स तळून घेतले आणि आहा, काय मस्त रंग आलेला आहे. आता आपण याला सर्व करू. सर्व करताना मी थोडासा टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी सर्व केलेली आहे. आयुषला हे चीज कॉर्न बॉल्स आहे ना शेजवान चटणीसोबत आवडते. तुम्हाला कशासोबत आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, काय चीज पुल होत आहे, किती मस्त रंग आलेला आहे आणि आहा हा मस्त चीझी आपले हे कॉर्न बॉल्स तयार झालेले आहे. तर रेसिपी अगदी सोपी आहे, मुलांना आवडणारी आहे आणि पावसाळ्यात जर आपल्याला कांदा भजी वगैरे आवडत असेल ना तर अशा वस्तू लहान मुलांना आवडत नाही. त्यांना असे चीजचे पदार्थ, असे चीझी बॉल्स, कॉर्न बॉल्स हे अतिशय आवडतात. तर त्यांच्यासाठी एकदा नक्की ट्राय करा.
हे जे चीज कॉर्न बॉल्स आहे ते तुम्ही ॲज अ स्टार्टर वाढू शकता. म्हणजे समजा जर तुमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर सुरुवातीला हे चीज बॉल्स तयार करून ठेवायचे किंवा तुमच्याकडे पार्टी आहे, लहान मुलांचा किंवा मुलांचा बर्थडे आहे तर अशा वेळेस पण हे चीज बॉल्स तुम्ही तयार करू शकता. मुलांना अतिशय आवडेल. तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.